आज मला कळलं की विज्ञान हे फक्त प्रयोगशाळेचं नाही, तर ते माणसांच्या आयुष्यातलं दिशा देणारं असं सामर्थ्य आहे. आणि या सर्व महिला शास्त्रज्ञांनी दाखवून दिलेलं, जिद्द असेल तर मुलगी काही करू शकते. आज मी खूप काही शिकले. डॉक्टर इंदिरा हिंदुजा. डॉक्टर इंदिरा हिंदुजा यांनी मातृत्वाला नवं रूप दिलं आणि मी पण विज्ञानातून माणसांच्या आयुष्याला आनंद देणार आहे. अन्नामणी. अन्नामणी यांनी हवामानशास्त्राला दिशा दिली आणि मी पण विज्ञानातून निसर्ग समजून घेणार आहे. जानकी अम्मल. जानकी अम्मल यांनी फुले, फळे आणि वनस्पतींच्या अभ्यासातून जगाला भारताची ओळख करून दिली आणि मीही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणार आहे. टेसी थॉमस. टेसी थॉमस यांनी क्षेपणास्त्रांवर काम केलं. कल्पना चावला. कल्पना चावला यांनी अवकाशाला गवसणी घातली. मॅडम क्युरी. मॅडम क्युरी यांनी किरणोत्सर्गाचा शोध लावला. या सर्वांनी जगाला दाखवून दिलं की मुलगी म्हणजे फक्त स्वप्न पाहणारी नाही, तर ती स्वप्न पूर्ण करणारी आहे.
बरोबर बोललीस बाळा. आजची ही मुलगी उद्याची वैज्ञानिक आहे. ती नवं भविष्य घडवेल, नव्या शोधांनी भारताला या जगाच्या शिखरावर नेईल.
मी ठरवलंय.
काय ठरवलंय ग नेहा?
सांगू का तुम्हाला? सांगू का?
हो हो, सांग ना.
तुमच्यासारखं, अहो तुमच्यासारखं विज्ञान शिकणार, नवे शोध लावणार आणि भारताला उज्ज्वल भविष्य देणार.
विज्ञानातील महिला आमचा अभिमान, त्यांच्यामुळे उज्ज्वल होईल हिंदुस्थान. जय विज्ञान, जय विज्ञान, जय विज्ञान. धन्यवाद.